सर्व जे आहे ते बाहेर पडत, मनसैनिक शिवसैनिक बाहेर पडत आहेत. दोघांची भाषणं ऐकलेली आहेत, काय सांगाल? दोघं आता एकत्र आलेले आहेत.
एकदम मराठी माणसाच्या मनातलं झालं आज. आज सगळे सगळे मराठी मुलुंडचे, सगळे मुंबईचे, सगळे मराठी, महाराष्ट्रातले सगळे मराठी एकत्र आले, असंच चित्र आज स्पष्ट झालं.
येणाऱ्या काळामध्ये दोघांनी एकत्र सभा घ्याव्यात, एकत्र निवडणूक लढवाव्यात असं वाटतं का तुम्हाला?
हो, सगळ्यांची अशीच इच्छा आहे.
अनेक वर्षापासून वाट बघत होते मराठी की एकत्र यावं, आव्हान करतोय, मात्र आज एकत्र आलेले आहेत. दोघांची तुम्ही भाषणं ऐकलेले आहेत, काय वाटतं तुम्हाला?
सगळ्या मराठी माणसाच्या मनातलं बोलले दोघे दोन्ही साहेब, आणि सगळ्या मराठी माणसाच्या मनामध्ये दोन्ही साहेबांबद्दल आत्मीयते प्रेम आहे आणि असंच महाराष्ट्र एकत्र राहो अशी सगळ्यांचीच इच्छा आहे.
नक्कीच असंच महाराष्ट्र एकत्र सगळ्यांची इच्छा आहे. जर तुम्ही पाहत असाल की मोठ्या प्रमाणामध्ये गेटच्या बाहेर जे आहे ते आता मनसैनिक असतील किंवा शिवसैनिक असतील किंवा मराठी बांधव असतील ते आता बाहेर पडताना चित्र आपल्याला पाहायला मिळाले. आणखी काही मनसैनिक शिवसैनिक आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. जर पाहायला गेलं तर मग टोपी आहे. सर, काय सांगाल, दोघांची भाषणं ऐकलेली आहात तुम्ही, दोघांनी देखील एकत्र आलेले आहेत. uddhav Thackeray देखील बोललेले आहेत की आम्ही एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी. काय वाटतं तुम्हाला दोघांची भाषणं ऐकली?
आज सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणसाला फार आनंद झाला आहे आणि जे अनेक दिवसाचं स्वप्न होतं ते आज आम्हा कट्टर शिवसैनिकांचं पूर्ण झालेलं आहे. आणि यापुढे सुद्धा आम्ही विनंती करू दोघं भावांना की बा एकत्र या आणि या महाराष्ट्राच्या विधानसभेवर आणि संपूर्ण महानगरपालिकांवरती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करा आणि आपला भगवा झेंडा या महाराष्ट्राच्या विधानसभेवरती एकमग डगमग डगमग डोलायलाच पाहिजे. ही आम्हा सर्व शिवसैनिकांची ही कळकळीची त्यांना नम्र विनंती आहे.
आदित्य ठाकरे असतील किंवा अमित ठाकरे असतील, त्यांच्यावर तुमच्या काय अपेक्षा आहेत?
ते दोघं युवा नेतृत्व आहेत आणि युवकांचं आशास्थान आहे. तर या तमाम महाराष्ट्रातील सर्व तरुण वर्गाला त्यांच्याकडनं फार अपेक्षा आहेत. त्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये चांगले चांगले सुवर्ण संध्या जेणेकरून IPS, IAS, MPSC, UPSC यांचेसुद्धा क्लासेसच्या माध्यमातून त्यांनी तरुण वर्गाला त्यांनी चांगली संधी उपलब्ध करून द्यावी. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाची अकॅडमीसुद्धा आजच्या तारखेत या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.
काही महिला शिवसेना देखील त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. दोघांची भाषणं ऐकलेलं आहात, दोघं तर एकत्र आलेले आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
काय आम्ही सांगू नये, म्हणजे आम्ही सगळे एकत्र आले त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आणि हे काळाची गरज आहे. मराठी माणसाचं एकत्र येणं खूप गरजेचं होतं, म्हणून ती दोन भावं एकत्र आले आणि शिवसेना आणि मनसे एकत्र आलेलं खूपच गरजेचं होतं काळाचं.
कायम असं राहिलं पाहिजे, हे असंच राहिलं पाहिजे आणि खरोखर ते एकत्र येऊन.
आणखी काही महिला आहेत शिवसैनिक मनसे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काही दोघांची भाषणं तुम्ही ऐकलेला आहात, दोघं एकत्र आलेला आहात, काय सांगाल तुम्ही? दोघांची भाषणं ऐकले, दोघं एकत्र आले.
हो, ऐकले, बोला ना.
दोघं एकत्र आलेले आहे.
100% एकत्र आलेले आहेत. त्यांच्या दोन्ही नेत्यांच्या भाषणावरून त्यांनी जरी जाहीर केलं नसेल युती म्हणून, परंतु दोघांच्या भाषणावरून एकच सिद्ध झालेलं आहे. आज मराठी जनता किंवा अमराठी लोक सुद्धा याला मिटिंगला होते, सिद्ध झालंय की पुढील काळामध्ये दोघांची सन्माननीय राजसाहेब ठाकरे, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांची युती होणार म्हणजे होणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
आदित्य ठाकरे असतील, अमित ठाकरे असतील, यंग जनरेशन आहे, पुढची ठाकरेंची पिढी, त्यांच्याकडे तुमच्या काय अपेक्षा आहेत?
ते दोघे पण ऐकून घ्या, भाऊ आहेत, आज बाळासाहेबांचे नातू आहेत, त्यांचं सुद्धा होणार, मनोमिलन होणार. कारण घडवलं कोणी?
काय अपेक्षा तुमच्या?
अपेक्षा एकच आहे की महाराष्ट्र देशाला, मराठी माणसाला सन्मानाने महाराष्ट्रामध्ये जगता आलं पाहिजे.
uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र सभा घ्याव्यात का, एकत्र निवडणूक लढवावीत का आणि एका पक्षात राहावं का, एकाच पक्षात राहावं का, काय वाटतं?
नाही नाही नाही, ऐकून घ्या, जरी दोन पक्ष असले, असे अनेक पक्ष 13-13 पक्षाची युती झालेली आहे. जरी दोन भाव आज एकत्र झाले, जरी राजसाहेबांनी आज पक्ष स्थापन केला, प्रत्येकाला अस्तित्वाचा प्रश्न असतो. दोघांच्या युतीमध्ये दोघांच्या पक्षांनी महाराष्ट्रावरती भगवा झेंडा फडकवा, विधानसभेवरती फडकवा. उद्धव साहेबांनी सांगून टाकलंय की आम्ही नुसती महापालिका नाही तर विधानसभेवरती सुद्धा भगवा फडकवणार आणि फडकवणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे.
नक्कीच, मात्र एकत्र आले सगळ्यांनंतर मात्र दोघांनी एका पक्षात राहावं असं वाटतं का तुम्हाला?
100% दोन्ही पक्ष आपली जेवढे आलेले ते उपस्थित मराठी माणसं होती, त्यांची एकच इच्छा आहे. आणि आज तुम्ही मीडिया चॅनल बघतोय, चॅनल काय काय म्हणतात की दोघे चॅनल किंवा जे असतात वक्तव्य करणारे नेते मंडळी, ते सांगतात दोघे भाऊ एकत्र येणार नाही, पण दोघांच्या भाषणावरून त्यांनी सिद्ध करून सांगितलं की यापुढे आम्ही एकत्र राहू आणि एकत्र राहणार.
नक्कीच uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येतील, एकाच पक्षात येतील आणि एकत्र निवडणुका लढवतील असं त्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन रोशन गाडकर, संदीप इंगळे, लोकमत, मुंबई.